संत गाती निरंतर प्रेम दे मना. महाराज सर्वच जण म्हणतात कलियुगामध्ये नामच सार आहे आणि सर्वजणांनी नामस्मरणच केले, दुसरी कोणती भक्ती केलेली नाही. ध्रुव बाळ झाला महाराज, त्यानं सुद्धा नामस्मरणच केलं. प्रल्हाद झाला, त्यानं सुद्धा नामस्मरणच केलं. दलाटन राजा झाले, त्यानं सुद्धा नामस्मरणच केलं. यदू राजा, असे कितीतरी राजे लोक महाराज त्यानं नामस्मरण केले. आता या सर्वांनी नामस्मरण केलं. आता अलीकडच्या संतांनी सुद्धा नामस्मरण केले. तुकाराम महाराज झाले, त्याने सुद्धा नामस्मरणच केले. आता कोणाचं केले हे महत्वाचा मुद्दा आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी नामस्मरणच केलं, कोणाचं केलं हे महत्वाचा मुद्दा आहे. एकनाथ महाराजांनी सुद्धा नामस्मरण केलं, मात्र कोणाचं केलं असेल? तुम्हाला प्रमाण देतो, एकदा भजन करा. दत्ता प्रभू. आता महाराज तुकाराम महाराज होऊन गेले, त्याने कोणाचं भजन केलं असेल हो? तुकाराम महाराज एका अभंगामध्ये सांगतात, सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाया दे आदे. तुकाराम महाराज म्हणतात मला सद्गुरु शिवाय सोय लागलेली नाही, म्हणून मी सद्गुरूचंच भजन केलं. आता तुकाराम महाराजांना त्या दत्त महाराजांचंच भजन केलंय, म्हणून अजून एक अभंग आहे, तुका म्हणे गुरु भजनी सुख झाले माझ्या मने. तुकाराम महाराज म्हणतात मी गुरुचं भजन केलं, माझ्या मनाला या आत्मरूपाला मला सुखाची प्राप्ती झाली. तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. आता महाराज ज्ञानेश्वर महाराजांनी कोणती भक्ती केली हो? ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा गुरुभक्तीच केली. म्हणून ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जाण तेने गुरु भजिजे तेने कृत्यकार होईजे. थोडं इको देत जा. जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मी जाणता होतो म्हणून मी गुरुभक्ती केलो आणि तुम्हाला सुद्धा गुरुभक्तीच करावं लागते. आता एवढीच ओवी नाही, अजून समोरची सांगतो. मज हृदये सद्गुरु जेणे तारिला संसार, म्हणून विशेष त्याग करू एका विवेकावरो. ज्ञानेश्वर महाराज ते सुद्धा सांगतात.
ज्ञानदेव माने तरलो तरलो, ज्ञानदेव
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो साच रूप धरलो गुरुकृपे. मी जे उतरून गेलो ते गुरुच्या कृपेनं उतरलो, मला कोणी उतरलं नाही म्हणून सांगितले. आता नाथ महाराज सुद्धा सांगतात, त्याच्यात अभंगच आहे, कलियुगी जीवतारक स्वामी दत्तराज एक, यांचे नाम नित्य घ्यावे भवसिंधू तून तरावे. आता नाथ महाराजांनी सुद्धा तेच भक्ती केली. आता सर्वजणांनी नामस्मरण केलं महाराज. आता नामस्मरण काय, नामस्मरण कुठेही बसून करता येते, नामस्मरणाला कोणता नियम नाही. कुठे बी असं बसलं की देवा दत्ता देवा दत्ता दत्ता हो देवा दत्ता देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता हो देवा दत्ता देवा दत्ता. कुठं बी बसून नामस्मरण करता येते, मात्र अन्नदानाला बरंचसं काही अडचणी येतो.
अन्नदान जे जे करणारे आहेत गावामध्ये त्यांना लक्ष देऊन ऐका. आता अन्नदान करण्यासाठी अन्नदान करणारा माणूस दानी पाहिजे. दानी. आता दानी कोणाला म्हणावं? दानी कोणाला म्हणावं तुमच्या हिशोबानं? गावात पट्टी द्यायचं आणि हजार बारा माईक मध्ये नाव घ्यायला व्हायचं, त्याला दानी म्हणणार. दानी कोण होय? या हाताने दिलेले दान या हाताला कळू नव, याला म्हणतात दानी. दत्ता प्रभू. पन्नास रुपये द्यायचं आणि एकावन्न रुपये सांगून घ्यायचं, याला दानी म्हणणार. एक रुपये दिला की तरी एकावन्न रुपये अशी अशी पावती भेटलेली आहे, याच्याकडून एवढं एवढं प्राप्त झालेलं आहे, याला दानी म्हणा, त्याला फुगेरी म्हणतात. आता महाराज बरेच जण महाराज अन्नदान करतात, पण बारा वर्षाला का होईना पण म्हणून दाखवते. एकदा गेले पंगत, बारा वर्ष बसले सांगत. महाराज आमचा चपात्याच कशा झालते की वांग्याची भाजीच कशी झालती की बाबा बाबा वरण तर लयच भारी झालत, तांदूळ तर लयच बारीक आणले होत्या बाबा. यसल्याचं अन्न खाल्ल्यावर अंगी लागते की नाही काही सांगता येत नाही. दत्ता प्रभू. महाराज हे दानशूर असलं पाहिजे, नुसतं दानी असून जमना, ते श्रीमंत सुद्धा पाहिजे म्हणालो. आता आम्हाला उद्या लाट खुर्दला चुलबंद द्यावं वाटालय, काय करता, खिशात पैसेच नाहीत हो. महाराज ते धनवान सुद्धा असलं पाहिजे. आता बरेच जण धनवान आता महाराज धनवान बकळ जण राहतात, पण त्याच्या खिशातून पैसा सुटना म्हणालो. ते स्वतंत्र सुद्धा असलं पाहिजे. बक्कळ धन आहे हो महाराज, काय करावं, आमच्या घरच्या चाबी सोडणं आलेत म्हणालो. ते स्वतंत्र असलं पाहिजे. आता महाराज तुमचं धन जर जास्त झालं असेल तर त्याला दान केल्याशिवाय त्याला पुण्य प्राप्त होईना. करोना ते नोटा बदलायच्या काळामध्ये बऱ्याच जणांना महाराज ढिगच्या ढिग जाळून टाकले. आता तेच पैसे जर त्यांना अन्नदान केलं असते तर ते पुण्य त्याला पुढच्या जन्मात सुद्धा वापर करता आलं असतं. दत्ता प्रभू. आता महाराज पैसा एवढा खतरनाक आहे, जीवच घेते. धुऱ्या धुऱ्याहून भावा भावाचे भांडणं चालू होत. आता एक भाऊ इथं बसलाय कीर्तनाला तर एक भाऊ तिकडे बसलाय, इथं बसले नाहीत, पण तुम्हाला उदाहरण सांगालो. कशामुळं? एवढ्याशा धुऱ्याच्या भांडणाहून, घराच्या प्लॉटाच्या एवढ्याशा भांडणाहून महाराज हे मन दूर व्हायला लागले, काय काय ठिकाणी जीव जायला लागले. त्याच्यावर सुद्धा तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. तुकाराम महाराज म्हणतात हे धन आहे ते आपलं जीव काढल्याशिवाय सोडत नाही. दत्ता प्रभू.
धन चांगलं तेवढंच आहे, वंगळं तेवढंच आहे. महाराज आजकालची पोरं बैठकीत बसलेल्या बापाला सकाळी सोयऱ्याला फोन लावाले, हॅलो, बापाला झटका आलता, झटका नाही चाबीसाठी खटका बसिलोय. महाराज जीव काढायला लागलेत, एवढा पैसा खतरनाक आहे. हे पैसा अन्नदानामध्ये घाला, असं सप्त्यामध्ये दान द्या, त्या पैशाचं तुमचं चीज होईल महाराज. नाहीतर ते पैसा तसाच घरी पडून राहील, तुमच्या माघारचेच तुम्हाला ते तुमच्या माघारचेच खाणार होतं. तुम्ही काय घेऊन जाता काय म्हणालो पैसे कुठं घेऊन जायना महाराज. किती बी पैसेवान राहू द्या, इथं सोडून जावं लागले. आता एक जण काय म्हणला महाराज, काय नाही मला आता मला पैसे पुरून ठेवायचे, आता पुढच्या जन्मात मी वापरतो मला. महाराज त्यानं पैसे पुरून ठेवले तर खरं, पण त्या पैशाला कीड लागून गेले की हो, ते पैसा वापर करता आला नाही. एक जण म्हणला मी पैसा बँकेत ठेवतो म्हणला, आणि ते पैसा मी नक्कीच महाराज घेऊन जातो म्हणला, पुढच्या जन्मात मला वापर करता येते, पुढच्या जन्मात मला काही काम करायची गरज नाही, बसून खातो म्हणला. बँकेत ठेवला झालं, त्याचं इन्कम टॅक्स एवढं होऊन बसलं की तेच भरणं होईना गेलं झालं त्याला, ते बी नासच होऊन गेलं महाराज, ते पैसा नासच. जसं बरेच जण म्हणले पैसा घेऊन जातो, कोणाला घेऊन जाता आला नाही. महाराज तुम्हाला जर न्यायचंच असेल धन, धन जर तुम्हाला पुढच्या जन्मातच वापर करायचा असेल तर त्याला परमार्थाचं धन लागते. परमार्थ महाधन, परमार्थ महाधन,
ज्योती देवाचे चरण,
देवाचे चरण,
ज्योती देवाचे चरण,
वावया जतन, वावया जतन.
वावया जतन,
हे उपाय बाबाचे.
आता महाराज परमार्थाचं धन वापर करता येते. परमार्थ महाधन जोडे देवाच्या चरण.